देवा फडणवीसाच्या नावानं, अजित दादाच्या नावानं धिक्कार, एकनाथ शिंद्याच्या नावानं धिक्कार असो. आयो ही सरकारले थोतांगाय रे, लेकरा बाळाला अनाथ केलेलं. आई राजा उदे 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 गाणं म्हणा रे. अरे देवा कलेक्टरा, आय पुजारी मामा, अरे या की रे पुजारी मामा, तुम्ही का आणि की एखादी बाई विधवा झाली, एखादा शेतकरी गेल्यावर येणार आहो का रे? ए बाबा पाणी दे मला प्यायला, मला आलाय आता लय कटाळा. दी पाणी दी प्यायला, मला पाणी प्यायचंय, दी पाणी दे लवकर. चार दिवस झालं, किती दिवस तुम्ही आमचा हक्क बघणार आहात? किती दिवस शेतकरी मारणार आहात? आज उपोषणाला बसलेली शेतकरी हे बाबा, किती दिवस अंत बघणार आहोत तुम्ही? कलेक्टर साहेब सारखा बाजूला, मला कलेक्टर कडे जायचं आता अशा नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. सारखा तुम्ही आज नुसतं वटून घेतलं ना. अगं कलेक्टरला म्हण त्या आराध्याच्या गाण्यावर बोलिलं होतं म्हणा रे, तर कलेक्टर त्या बाईच्या सांगण्यावरून गेला. व कलेक्टर पुजारी साहेब, तुम्ही सुद्धा माझ्या सांगण्यावर या किंवा अहो आमची माणसं उपाशी तपाशी बसली, चार दिवस झालं उपोषण चालू आहे. कितीतरी बायाच्या कपाळाचा कुकू पुसलं तुम्ही, कितीतरी लेकर अनाथ केली कलेक्टर साहेब. जसं तुम्ही गेला गार डोंगराच्या हवेला, तसं आमच्या इथं शेतकऱ्यापाशी यावं. लई लोक म्हणतात तुम्ही आराध्याच्या गाण्यावर नाचाय गेला, तुम्ही शेतकऱ्याच्या व्यथा जाणार यावं रे. अह, अह, अरे लिंबू आहे का रे? लिंबू द्या रे.
दुष्काळातली मुलीच्या बागा गेल्या.
गाणं वाजवा रे. आई.